नमस्कार मंडळी, Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. श्री संत देव अवतारी बाळू मामा प्रसन्न. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना रात्रीच्या वेळी शरीराला झटके बसल्यासारखे वाटते, एकदम घाबरल्यासारखे, दचकल्यासारखे होते. या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो, पण या गोष्टी सामान्य नाहीत, यासाठी कारणे आहेत. तीच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. करणी बाधा, तंत्र मंत्र या त्रासालाही अनेक लोकांना सामोरे जावे लागते. या गोष्टी ज्यावेळेस समजतात त्यावेळेस खूप वेळ गेलेला असतो. त्यामुळे वेळेवरच प्रत्येक समस्येचे निराकरण करणे हे गरजेचे असते. तर जाणून घेऊया, रात्रीच्या वेळी शरीराला झटके लागण्यासारखे होत असतात, याची बरेच कारणे आहेत. अनेक कारणांपैकी चांगली कारणे सुद्धा आहेत. आपण मनोभावे जप करतो, नामस्मरण करतो, देवी देवतांचे ज्यांचे आपण स्मरण करतो, ज्यांचे जप नाम करतो, सेवा करतो, त्या देवाची देवीची ऊर्जा स्वरूपात आपल्यात वास्तव करत असतात. त्यामुळे त्या व्यक्तींची कुंडलीन शक्ती जागरूक होत असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी ती शक्ती वरच्या दिशेला मूलाधार तत्वाने जात असते. त्यामुळेच झोपताना शरीराला झटके बसत असतात. हे झटके लागणे वाईट सुद्धा असू शकते, पण जप नामस्मरण देवाची अपार शक्ती असल्यामुळे सुद्धा असे झटके बसू शकतात. पण रात्रीच्या वेळी ती शक्ती चांगलीच असेल असे नाही, देवाचीच शक्ती असेल असे नाही. हे कारण सोडून जास्तीत जास्त व्यक्तींना रात्री झोपताना झोपल्यावर दचकणे, घाबरणे, झटके बसणे, झोपेतून उठायला सुद्धा न होणे याची कारणे ही नकारात्मक शक्ती सुद्धा असू शकते.
कोणीतरी तंत्र मंत्र करून जाणून बुजून करणी बाधा केली असेल तर ती शक्ती आपल्या शरीरात जाण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे हा त्रास उद्भवू शकतो किंवा ती शक्ती बाहेर सुद्धा पडण्याचा प्रयोग करत असते, त्यामुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. त्यामुळे हा त्रास वारंवार होत असेल तर कोणीही जाणकार व्यक्तीकडून यासाठी मार्ग काढून घ्यावाच, कारण या गोष्टींकडे दुर्लक्षित करून चालत नाही. तुम्ही जेवढा वेळ लावाल तेवढा जास्त त्रास भोगावा लागतो. यापासून सुटका ही करून घ्यावीच लागते, कारण जेव्हा आपण झोपतो तेव्हाही शरीरात रात्रीच्या वेळी विश्रांती नसते, तर चेतन मन थोडं थोडं शांत होत असतं आणि आत्मा सूक्ष्म प्रवासाला तयार होत असतो. पण अचानक शरीराला झटका बसतो. पण आपल्या देवाच्या शक्तीमुळे, कृपेमुळे, बाळूमामांच्या कृपेने, श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने वाईट शक्तींचा प्रवेश दत्तगुरु थांबवतात. त्यामुळे सुद्धा झटके बसतात. सतत त्रास होत असेल तर झोपताना हात पाय धुवून बाळू मामांचे नामस्मरण करून, श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण करून झोपावे, आराम मिळतो. पण झोपल्यानंतर आपल्या शरीरातून काहीतरी बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहे, झटका बसत आहे, असे जर वारंवार होत असेल तर हा वाईट संकेत आहे. आपल्या शरीरात नकारात्मक शक्तीचा प्रवेश झालेला आहे आणि ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे. यासाठी तात्काळ योग्य मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. यासाठी दुसरा पर्याय नाही. पण बाळूमामांचे नामस्मरण केल्याने ते कमी होते आणि ती नकारात्मक शक्ती तुमचं काहीच करू शकत नाही. पण घाबरू नका, मामांची शक्ती अपार आहे. नकारात्मक शक्तीचा वाव सुद्धा मिळणार नाही. पण असे का घडते? तर आपण कोणत्या तरी अनोळख्या ठिकाणावरून जातो, स्मशानभूमीच्या रस्त्याकडून जातो किंवा कोणत्या तरी तिकाटण्याकडून जातो. कोणीतरी उतारा ठेवला असेल तर तो ओलांडतो किंवा त्यास पाय लागतो किंवा जाणून बुजून आपल्यावर कोणीतरी करणी बाधा केलेली असते, नजर बाधा केलेली असते.
कोणाला बघवत नसतं, त्यामुळे जाणून बुजून सुद्धा करतात. नकारात्मक शक्तीचा प्रवेश आपल्या शरीरामध्ये करतात आपली अधोगती करण्यासाठी. पण यासाठी आवर्जून संकटाला सामोरे जावे न घाबरता. आशा आहे ही माहिती समजली असेल आणि यापुढील व्हिडिओमध्ये आपण यावरील जालिम उपाय सुद्धा जाणून घेणार आहोत, ज्यामुळे अशा गोष्टींपासून आपणास त्रास कमी होईल, बंद होईल आणि अशा गोष्टी आपल्या शरीरात प्रवेश करू नयेत यासाठी सुद्धा आपण उपाय जालिम उपाय पाहणार आहोत. यासाठी Mi Kolhapurkar Avadhut Pol हा चॅनल आवर्जून पहा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व हितचिंतकांना ही माहिती आवर्जून पाठवा. आशा आहे मला की आपणास हा व्हिडिओ आवडला असेल. श्री संत देव अवतारी बाळू मामा प्रसन्न. जय बाळू मामा.